आपण पाहत आहात शिवभीमक्रांती महाराष्ट्र न्यूज चॅनल.
परभणीमध्ये रिपब्लिकन सेनेत शेकडो कार्यकर्त्यांनी जाहीर प्रवेश केला आहे. दोन ऑगस्ट रोजी परभणी शहरातील वसमत रोडवरील खानापूर फाटा येथील शासकीय सावली विश्रामगृहामध्ये रिपब्लिकन सेनेची परभणी जिल्हा विभागीय आढावा बैठकीचे आयोजन करण्यात आले होते. यावेळी या आढावा बैठकीला प्रमुख मार्गदर्शक म्हणून महाराष्ट्र प्रदेश सचिव तथा परभणी निरीक्षक युवराज धसवाडीकर, राज्य संघटक यशवंत भालेराव, परभणी जिल्हा प्रभारी आशिष वाकुळे, लातूर जिल्हाध्यक्ष राम कोरडे, पूर्व विभागाचे अध्यक्ष राजकुमार सूर्यवंशी, पश्चिम विभागाचे अध्यक्ष शरद चव्हाण, मराठवाडा कामगार नेते महेंद्र सानके, कलावंत जिल्हाध्यक्ष चंद्रकांत दुधमले, युवा जिल्हाध्यक्ष प्रीतम वाकळे, राजेश टाक यांची प्रमुख उपस्थिती होती. यावेळी कार्यक्रमाच्या सुरुवातीला भीमशाहीर चंद्रकांत दुधमले यांनी कार्यकर्त्यांचे मनोबल वाढवावे म्हणून डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या विचारांचे प्रेरणादायी गीत सादर केले. यावेळी परभणी निरीक्षक युवराज धसवाडीकर म्हणाले की, आदरणीय आनंदराज आंबेडकर यांच्या आदेशाने संपूर्ण राज्यभरात विधानसभा निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर पदाधिकारी यांची आढावा बैठक घेतली जात आहे. येणाऱ्या निवडणुकीला पाहता कार्यकर्त्यांनी जोमाला कामाला लागावे आणि रिपब्लिकन सेना पक्ष संघटना मजबूत करावी असे आवाहन यावेळी करण्यात आले. यावेळी कार्यकर्त्यांनी आपल्या कामाचा आढावा पक्षश्रेष्ठीसमोर ठेवला होता. यावेळी यशवंत भालेराव, आशिष वाकडे, राजकुमार सूर्यवंशी यांनी उपस्थित पदाधिकारी यांना सविस्तर मार्गदर्शन केले. सदरील आढावा बैठकीचे सूत्रसंचालन आणि आभार प्रदर्शन निलेश डुमने यांनी केले. तर पाहूया सविस्तर वृत्तांत शिवभीमक्रांती महाराष्ट्र न्यूज निर्भीड निपक्ष वृत्तवाहिनीवर.
आज परभणी जिल्ह्याची रिपब्लिकन सेनेची महत्त्वपूर्ण बैठक पार पडली. मी पक्षाचा जिल्हा निरीक्षक या नात्याने इथं उपस्थित झालो. कार्यकर्त्यांमध्ये मोठा उत्साह आहे. विविध जाती धर्माच्या कार्यकर्त्यांनी गंगाखेड तालुक्यातील आणि इतर तालुक्यातील कार्यकर्त्यांनी आज पक्षामध्ये प्रवेश केलेला आहे. आनंदराज आंबेडकर साहेब येणाऱ्या विधानसभेच्या निवडणुकीमध्ये मोठ्या ताकदीनं निवडणूक लढणार आहेत आणि एक मुख्य प्रवाही पक्ष म्हणून आपण समोर कसं येऊ, कशा पद्धतीनं जागा निवडून आणता येतील आणि एक चांगलं नेतृत्व आणि चांगलं एक प्लॅटफॉर्म कशा पद्धतीने या देशातील वंचितांना, बहुजनांना, इथल्या दलितांना मिळवून देण्यात येईल याचा विचार ते करतायत आणि संपूर्ण महाराष्ट्रामध्ये ही चळवळ सुरुवात झालेली आहे. अतिशय चांगला प्रतिसाद सर्व समाज बांधवाचा मिळत आहे, कार्यकर्त्यांचा मिळत आहे आणि अशा पद्धतीच्या बैठका घेऊन आम्ही बांधणी करतोय. आढावा घेणे, सूचना करणे, पक्षाची बांधणी करणे आणि त्यातून मताचं राजकारण कसं उभा करता येईल या दृष्टीने आमचा प्रयत्न चालू झालेला आहे. आणि संपूर्ण वातावरण बघता असं वाटतंय की निश्चितपणे महाराष्ट्रामध्ये येणाऱ्या कालावधीमध्ये म्हणजे विधानसभेपर्यंत रिपब्लिकन पक्ष सेना हा एक मोठा ताकदीचा पक्ष म्हणून पुढे आल्याशिवाय राहणार नाही असा विश्वास. परभणी परभणी जिल्हा रिपब्लिकन सेनेचा एका दृष्टीनं बालेकिल्लाच आहे. मोठे पदाधिकारी इथं विजयदादा वाकोडे साहेब असतील, भैयासाहेब भालेराव असतील आणि दोन्ही सक्षम जिल्हाध्यक्ष असतील, इथं काम करत आहेत, मोठ्या ताकदीनं काम करत आहेत, तळमळीनं काम करत आहेत आणि जवळपास पन्नास साठ टक्के जिल्हा त्यांनी उभा केलेला आहे. उर्वरित जो भाग आहे तिथं देखील कार्यकर्ते कामाला लागलेले आहेत आणि येणाऱ्या विधानसभेमध्ये परभणी जिल्ह्यातून निश्चितपणे रिपब्लिकन सेना रिझल्ट दिल्याशिवाय राहणार नाही. महानगरपालिका असो किंवा जिल्हा परिषद पंचायत समिती असो, एक ताकदीचा पक्ष म्हणून आम्ही यश प्राप्त करू अशा पद्धतीची खात्री आम्हाला. उमेदवार म्हणजे महानगरपालिका पातळीवरती, नगरपालिका पातळीवरती, त्याचबरोबर जिल्हा परिषद पंचायत समिती पातळीवरती अनेक उमेदवार पक्षाच्या संपर्कात आहेत आणि प्रत्येकाला आपण कामाला लावलेलं आहे. परंतु सरतेशेवटी त्यावेळेसची परिस्थिती काय असेल यावरनं निर्णय होणार आहेत आणि याचे सर्वस्वी अधिकार आदरणीय आनंदराज आंबेडकर साहेबांना देण्यात आलेले आहेत आणि विधानसभेमध्ये देखील कशा पद्धतीने उमेदवार उभा करता येतील याचाही प्रयत्न पक्षाच्या पातळीवरती सुरुवात आहे.
परभणी जिल्हाभरातील कार्यकर्त्यांना आपण काय आवाहन कराल?
मी कार्यकर्त्यांना असं आवाहन करेल की आपल्या पक्षाचं जे नेतृत्व आहे ते परिपूर्ण अशा पद्धतीचं सक्षम नेतृत्व आपल्याला प्राप्त झालेलं आहे आणि परभणी जिल्ह्यामध्ये कामही मोठ्या प्रमाणात झालेलं आहे. हे एनकॅश करून येणाऱ्या निवडणुकीमध्ये अभिप्रेत असलेला परिणाम कशा पद्धतीने आपण देऊ शकाल याचा आपण विचार करावा आणि ते काम त्यांनी पार पाडावं अशा पद्धतीचं आवाहन मी त्यांना करणार आहे आणि मला विश्वास आहे की या आव्हानाला साजेसं ते काम करतील.
चोवीस रोजी मुंबई येथे पक्षाची महाराष्ट्र कार्यकारिणीची बैठक संपन्न झाली. त्या बैठकीमध्ये महाराष्ट्रातल्या संपूर्ण जिल्ह्याला पक्षांना निरीक्षक नेमलेले आहेत. त्याचा एक भाग म्हणून या ठिकाणी आज रिपब्लिकन सेनेचे महाराष्ट्राचे महासचिव तथा परभणी जिल्ह्याचे नवनियुक्त निरीक्षक आमचे मित्र डॉक्टर प्राध्यापक युवराज दसवाडकर सर आलेले आहेत. त्यांनी ही बैठक घेतलेली आहे. या बैठकीमध्ये आज परभणी जिल्ह्याचा आढावा घेत असताना परभणी जिल्ह्यामध्ये मोठ्या प्रमाणामध्ये रिपब्लिकन सेना पक्षामध्ये विविध जातीचे कार्यकर्ते, सरपंच, ग्रामपंचायत सदस्य सहभागी होत आहेत. जे सरांनी सांगितल्याप्रमाणे वंचितमध्ये बौद्ध समाजाला न्याय भेटत नाही, बौद्ध समाजाच्या कार्यकर्त्याकडे दुर्लक्ष झालेलं आहे. त्या समाजाला रिपब्लिकन सेना आपल्या पक्षाच्या कामाच्या जोरावर पक्षामध्ये सहभागी करून घेणार आहे आणि येणाऱ्या निवडणुकीमध्ये परभणी जिल्ह्यामध्ये आम्ही युतीच्या माध्यमातून, आघाडीच्या माध्यमातून समविचारी पक्षासोबत आम्ही युती करून या ठिकाणी निवडणुका लढणार आहोत. परभणी जिल्ह्यामध्ये आम्ही एक एक विधानसभा पक्षाकडे आघाडीमध्ये मागणार आहोत आणि स्थानिक स्वराज्य संस्थेच्या निवडणुकीमध्ये गंगाखेडमध्ये कमीत कमी पाच जिल्हा परिषद, गंगाखेड मतदारसंघामध्ये पाच जिल्हा परिषद सर्कल आम्ही मागून घेणार आहेत आणि निवडून येणार आहेत. युती झाली तरी निवडून लढणार आहेत, नाही झाली तरी निवडणूक लढणार आहेत. त्या पद्धतीने आम्ही प्रत्येक जिल्हा परिषद सर्कलमध्ये काम सुरू केलेलं आहे. विविध जाती धर्माच्या लोकांना, सरपंचांना कामाला लावलेलं आहे. त्या सगळ्यांच्या स्थानिक प्रश्नावर पक्षाच्या वतीने आंदोलन उभा केले जात आहेत आणि म्हणून या सगळ्या गोष्टीचा परिणाम असा होणार आहे की येणाऱ्या विधानसभेमध्ये समविचारी पक्षाला येणाऱ्या निवडणुकीमध्ये रिपब्लिकन सेनेचा विचार करून रिपब्लिकन सेनेसोबत युती आघाडी करणार आहेत असं या ठिकाणी नम्र सांगतो. पक्षाचा निर्णय झालेला आहे की या या येथून यापुढे वंचित बहुजन आघाडीसोबत पक्षानं रिपब्लिकन सेनेच्या शीर्षस्थ नेतृत्वाने काडीमोड घेतलेली आहे. कुठल्याही प्रकारे या यापुढे वंचित बहुजन आघाडीसोबत युती आघाडी होणार नाही. त्यांच्यासाठी आम्ही थांबणार नाहीत, त्यांची वाट बघणार नाहीत आणि त्यांना विचारणार पण नाहीत. आम्ही आमच्या स्वतःच्या ताकदीवर रिपब्लिकन सेना उभा करण्याचं काम करणार आहोत.